मारामारी करणे, दमदाटी करणे यासारखे विविध गंभीर गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार अजीज सालार याला सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आलं आहे.
इलियास उर्फ ब्रँड अजीज सालार याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आला आहे. इलियास उर्फ ब्रँड अजीज सालार वय वर्ष बत्तीस, राहणार मक्का मशिदीच्या पाठीमागं बेगमपेठ सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार सोळा, अठरा, एकवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा आणि मारामारी करणं, सामान्य नागरिकांना मारहाण आणि दमदाटी करून दहशत निर्माण करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून इलियास उर्फ ब्रँड अजीज सालार वय वर्ष बत्तीस, राहणार मक्का मशिदीच्या पाठीमागे बेगमपेठ सोलापूर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केला आहे. त्याला तडीपार केल्यानंतर विजयपूर कर्नाटक इथं सोडण्यात आलं आहे.